काल महाराष्ट्र विधान भवनाच्या आवारात भाजपच्या काही गुंडांकडून, मोक्याच्या अंतर्गत कारवाई असलेल्या गुंडांकडून, विशेषतः गोपीचंद पडळकरांच्या कार्यकर्त्यांकडून राष्ट्रवादीच्या एका सामान्य कार्यकर्त्याला झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज दहिवडी तहसील कार्यालय या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देऊन सरकारचा जाहीर निषेध नोंदवण्यासाठी आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आलेलो आहोत आणि या संदर्भात आम्ही सरकारचा त्या निमित्ताने जाहीर निषेध करत आहे. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात या सरकारच्या वतीनं अं, प्रशासकीय अधिकाऱ्यांना वापरून, प्रशासकीय यंत्रणा वापरून विरोधकांना दडपशाहीची अं, कारवाई करण्यात येत आहे. कुठलाही विरोधक एखादा सरकारच्या विरोधात किंवा अं, सरकारच्या एखाद्या प्रतिनिधीच्या विरोधात जर बोलत असेल तर त्याला जाणून बुजून त्रास द्यायचा आणि जाणून बुजून त्याला अं, कुठल्या तरी प्रकरणात अडकवायचं, हा स- नसता उद्योग या सरकारनं चालवलेला आहे. याच्या विरोधात आता आम्ही नव्यानं रस्त्यावर उतरायची तयारी केलेली आहे. रस्त्यावर उतरून याला प्रत्येकाला योग्य पद्धतीनं आम्ही जशास तसं उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्यावर कितीही कारवाई झाल्या तरी इथून पुढे आता मागे हटणार नाही. आम्ही लढवय्या शरदचंद्रजी पवार साहेबांचे कार्यकर्ते आहे. इथून पुढं कुठल्याही परिस्थितीत आम्ही शांत बसणार नाही. याची दक्ष याची दक्षता स्वतः प्रशासनाने घेतली पाहिजे आणि सर सरकारने घेतली पाहिजे. याबद्दल आम्ही असं सूचित करतोय की जर काय या रात्रीच्या प्रकरणात त्या मोकोका अंतर्गत कारवाई झालेल्या लोकांवर जर कारवाई झाली नाही, त्यांना अटक झाली नाही, तर सरकारचा कुठलाही प्रतिनिधी या माण खटाव विधानसभा मतदारसंघात आम्ही फिरू देणार नाही. हा आम्ही सज्जड इशारा या निमित्ताने देत आहोत.